या महिन्याचा जो लाभ आहे, DBT आहे, त्याची सुरुवात ही आम्ही करत आहोत आणि त्या संदर्भातलं जे आर्थिक नियोजन आहे ते सुद्धा अर्थ विभागाकडून आम्हाला महिला व बाल विकास विभागाला प्राप्त झालेलं आहे. त्याच्यामुळे लाडक्या बहिणींचा जो लाभ आहे हा साधारणपणे त्याची वितरणाची सुरुवात होईल आणि 3 ते 4 दिवसाच्या त्या कालावधीमध्ये ज्या महिला लाभार्थी आहेत त्यांच्या खात्यावर तो लाभ जमा होईल.
नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. बघा, लाडकी बहीण योजना सगळ्यात महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवर आलेली आहे. होय, सर्व लाडक्या बहिणींना खुशखबर, आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. कारण 11व्या हप्त्याचं वेळापत्रक जाहीर झालेलं आहे, नवीन यादी तयार केलेली आहे. होय बघा, सर्व लाडक्या बहिणींना खूपच महत्त्वाची अपडेट आणलेली आहे. बघा, 11वा हप्त्याची यादी तयार झालेली आहे आणि 11व्या हप्त्याचं वेळापत्रक जे आहे तयार केलेलं आहे. खूपच महत्त्वाची आणि खूपच आनंदाची बातमी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. होय बघा लाडक्या बहिणींनो, 11व्या हप्त्याचे वेळापत्रक तयार केलेले आहे. 11व्या हप्ता तुम्हाला कोणत्या तारखेला मिळणार ती तारीख सुद्धा डिक्लेअर केलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्ही आवडला तर हा व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण 11वा हप्ता मिळायला सुरुवात झालेली आहे. तर आपल्या चॅनलवर तुम्हाला तारखे सही सांगतो, पुराव्या सहित सांगतो. आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि खरी अपडेट मी दिलेली असते, कारण खूप मेहनतीने आणि खूपच माहितीपूर्वक मी व्हिडिओ बनवत असतो. तर आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. तर बघा, सगळ्या लाडक्या बहिणींना आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. 11व्या हप्त्याचे वेळापत्रक जाहीर झालेलं आहे. तुम्हाला जे 11वा हप्ता पाहिजेत की नाही पाहिजेत लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा आणि तुमचा जिल्हा सांगा. तर बघा, पैसे सुरू झालेला आहे, चालू झालेला आहे वाटप. आणि तुम्हाला जर आहे मेसेज आला नसेल तर लगेच जे आहे हातावर हात धरून बसू नका. होय, मेसेजच्या भरोसा राहू नका, कारण पैसे येत नसेल तर हातावर हात धरून बसू नका, असं जे आहे आदेश महाराष्ट्र शासनाने दिलेले आहे. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती बघूया. व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. पैसे तुमच्या खात्यात 11वा हप्ता कोण्या तारखेला येणार पुराव्यासहित सांगतो. तर बघा, पैसे जर येत नसेल तर हातावर हात धरत राहू नका. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची अपडेट आपल्या चॅनलवर देतो. नवीन नियम बँकावर जे नवीन नियम सरकारने लादलेले आहे, 1 एप्रिल 2025 पासून नवीन आर्थिक वर्ष लागलं, त्याच्यामुळे नवीन कोणते नियम आहे ते सुद्धा बघूया. आणि पोस्टाने ज्याच्या अकाउंट पोस्टामध्ये आहे त्यांना सुद्धा 11वा हप्ता मिळायला उशीर होत आहे, का बरं होत आहे ते सुद्धा महत्त्वाची अपडेट आज बघूया. आणि त्याच्यापेक्षा महत्त्वाची जर तुम्हाला अपडेट हवी असेल, खूपच महत्त्वाची, तर बघा 11व्या हप्त्याच्या वेळेस खात्यात पैसे येण्यासाठी काय करायचं आहे. तुम्हाला 11वा हप्ता जर हवा असेल तर काय करायचं आहे, यामध्ये महिलांना नेमकं काय करायचं आहे 11व्या हप्त्यासाठी. तर बघा, तुम्ही जे आहे बँकेमध्ये जा आणि तुमचं जे आहे KYC एकदा परत करा. तुम्ही आत्ताच KYC केलं असेल पण नवीन आर्थिक वर्ष लागल्यामुळे परत एकदा KYC करून घ्या, तेव्हाच तुम्हाला 11 हप्ता लगेच जे आहे मिळेल. बघा, हातावर हात धरत बसू नका, बँकेत जाऊन KYC करा, eKYC करा, DBT करा. खूपच महत्त्वाचा आदेश शासनाने दिलेला आहे. बऱ्याच बहिणींना 11वा हप्ता जमा झालेला नाही आहे अजून. बऱ्याच बहिणींना जे आहे 11वा हप्ता आणखीन आला नाही आहे. पैशाचं वाटप सुरू झालेलं आहे. ऑथेंटिक माहिती देत आहे, सत्य माहिती देत आहे. 11वा हप्ता परंतु बऱ्याच महिलांना जमा झालेला नाही आहे, कारण KYC नसल्यामुळे. बँकेत जाऊन लगेच KYC करून घ्या. आणि पोस्टाचं खातं जर असेल तर तुम्हाला काही नियम दिलेले आहेत, ते नियम तुम्हाला पाळावं लागणार आहे. ते कोणते नियम आहे आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती सांगतो, तर म्हणून व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा. आणि 2 मिनिटात तुम्हाला जे आहे सांगतो की तुम्हाला कोणत्या तारखेला तुमच्या जिल्ह्यानुसार पैसे येणार. तर बघा, तुमच्या जिल्ह्यानुसार आता सांगतो. तर तुम्हाला जे आहे नागपूर, सोलापूर, अमरावती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विदर्भा, म्हणजे विदर्भापासून ते मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र ह्या जितके पण जिल्हे महत्त्वाचे आहेत तिथे पैसे यायला सुरुवात झालेली आहे. होय, कारण आदिती तटकरे जी आहे, महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी काय म्हटलं, चला त्यांचा सुद्धा व्हिडिओ बघून घेऊया.
नाही, साधारणपणे आम्हाला 3690 कोटीची जी तरतूद आहे ती त्या ठिकाणी अर्थ विभागाकडून प्राप्त झालेली आहे आणि या महिन्याचा जो लाभ आहे हा त्याच्यातून वितरित होणार आहे.
महिला व बालविकास मंत्री आदिती ताई तटकरे यांनी काय म्हटलं, हा व्हिडिओ तुम्ही बघितला तर बघा, 11वा हप्ता येण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल. तुम्ही जे आहे 2 मिनिटं आणखीन व्हिडिओ बघा, तुम्हाला संपूर्ण माहिती देतो. बघा, 11व्या हप्त्यात मिळवण्यासाठी तुम्हाला कोणतं काम करावं लागेल तर तुम्हाला लगेच पैसे येणार. 10 जिल्ह्यात वाटपाचे आदेश सकाळी देण्यात आलेले आहे. होय लाडक्या बहिणींनो, 10 जिल्ह्यात जे आहे सकाळीच पैसे यायला सुरू झालेले आहे, चालू झालेले आहे. सगळ्यात आधी आपल्या चॅनलवर मी सांगत आहे, पण हा हप्ता आपोआप जमा होणार नाही आहे. हा हप्ता ऑटोमॅटिक जमा होणार नाही आहे. आता बँकाच्या खात्यामध्ये पैसे जमा होणार नाही आहे ऑटोमॅटिक. जे आहे तुम्हाला काय करावं लागेल तर बघा, तुम्ही जे आहे तुमचं आधार कार्ड आणि बँकेचं पासबुकवरचं नाव चेक करा, सेम टू सेम आहे का, किंवा आधार कार्डवर काही स्पेलिंग मिस्टेक आहे का, किंवा बँकेच्या पासबुकवर काही स्पेलिंग मिस्टेक असेल तर पैसे येणार नाही. हातावर हात धरून बसू नका, आधार कार्ड अपडेट करा, पासबुकवरचं नाव अपडेट करा, तरच तुम्हाला 11 हप्ता येणार, नाही तर नाही. तर त्याच्यापेक्षा महत्त्वाची जर अपडेट हवी असेल तर बघा, सगळ्यात महत्त्वाची अपडेट आता मी देत आहे. 12 जिल्ह्याची यादी तयार झालेली आहे. होय, 12 जिल्ह्याची यादी तयार झालेली आहे. आणि ते कोणते 12 जिल्हे आहेत तर बघा, नागपूर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, यवतमाळ आणि गडचिरोली, चंद्रपूर ह्या 12 जिल्ह्यात जे सर्वात आधी पैसे येणार आहे आणि त्याच्यानंतर जे आहे तुमचा कोणता जिल्हा आहे कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, त्या जिल्ह्यानुसार पैसे येणार आहेत. तर हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवर नेहमी अशी सत्य माहिती मी देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.